Siddhi Marathi Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी मंचुरियन बनवणार आहे. ते मी असं पॅकेट घेऊन आलेली आहे मार्केटमधून आणि ह्याच्यामध्ये आपण खाली कोबी चिरून टाकायचे आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आणि मस्त असे आपण मंचुरियन बनवायचे. पाच मिनिटात आपले मंचुरियन तयार होणार. चला तर मग आपण आता ह्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ही आपण तीनशे ग्राम कोबी घेतलेली आहे, ती आपण चांगली अशी बारीक अशी किसून घ्यायची आणि त्याचे आपण आता मंचुरियन बनवून घ्यायचे. या असे किसणीने चांगले असे बारीक चिरायचे, असे किसायचे. किसल्यामुळे काय होतं, आपले मंचुरियन चांगले मस्त असे होतात कुरकुरीत. आणि जेवढी आपण कोबी घेऊ तेवढंच आपण ते रेडीमेड पी पीठ आहे ते घ्यायचे. त्याच्यामध्ये सगळे आपले मसाले असतात, काही त्याच्यात टाकायची गरज नाही. मीठ मीठ पण असतं सगळे. हे असं आपण किसून घ्यायचे चांगली बारीक अशी, मस्त असे आपले मंचुरियन होतात. अशी बारीक अशी किसून घेतलेली आहे कोबी. तुम्ही सुरीने चिरू पण शकता, पण असे केल्याने मस्त असे आपले मन मंचुरियन होतात. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक काचेचे बोल घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपण आता ही कोबी काढून घ्यायचे. सगळी अशी कोबी काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायचे. आणि हे जे आपण पॅकेट घेतलेलं आहे मंचुरियनचं ते आपण आता याच्यामध्ये आपल्याला जशी आपली कोबी जरासं वळसरच पाणी असतं आपल्या कोबीमध्ये, तर आपण पाणी जास्त घ्यायचं नाही. ह्या कोबीच्या पाण्यामध्येच आपण भिजून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून असं मस्त असं भिजून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं थोडंसं पाणी टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. मस्त अशी टेस्ट येते आणि आपले मंचुरियन मस्त होतात कुरकुरीत अशी. हे बघा, ह्या पाण्यामध्येच आपण चांगलं असं भिजून घ्यायचे.
वाटलंच तर थोडं थोडं आपण एक चमचा पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये, काय एवढे पाण्याची काही गरज नसते. हे बघा, बघू शकता मस्त आपले आता भिजून झालेले आहे. हा आपला बॅटर चांगला मस्त झालेला आहे. हे बघा, असे आता आपण थोडे थोडे करून तेलामध्ये सोडून मस्त असे कुरकुरीत असे करून घेऊया आपण. आता आपलं बे बॅटर चांगलं झालेलं आहे मंचुरियनचं. आपण आता कढईमध्ये तेल पण चांगलं गरम केलेलं आहे. चला तर मग आपण आता चांगले मस्त असे कुरकुरीत असे आपण तळून घ्यायचे. आपलं आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. ते असं आपण जसं आपण भजी कशी करतो छोटे छोटे टाकून असे, तसं आपण करायचे. आणि पहिला आपण तेल चांगलं कडकडीत गरम करून द्यायचे, त्याच्यानंतर मीडियम गॅ गॅस ठेवायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता छोटे छोटे असे आणि कुरकुरीत असे होऊन द्यायचे. आपले जेवढे बसतायत कढईमध्ये तेवढे आपण टाकून घ्यायचे आणि लगेच असं आपण हलवायचं नाही. दोन्ही साईडने एक साईडने चांगलं फ्राय झाल्यावरतीच आपण दुसऱ्या साईडने फ्राय करायचे. आता आपले एक साईडने चांगले मस्त असे झालेले आहे, ते आपण आता पलटी मारून घ्यायचे. बघू शकता, आणि चांगले असे फ्राय करून घ्यायचे. आपले आता हे दोन्ही साईडने मस्त असे कुरकुरीत झालेले आहे, बघू शकता. हे असेच आपले झाले पाहिजे आणि थोडी थोडी अशी कोबी दिसली पाहिजे आपल्याला त्या मंचुरियनमध्ये, मस्त असे लागतात ते. चला तर मग आपण आता हे सगळे काढून घेऊया एका डिशमध्ये आणि थोडे आपले राहिलेले आहे ते पण आपण आता करून घ्यायचे. हे बघा किती छान झालेले आहेत ते आपले मंचुरियन, जसे मार्केटला असतात चायनीजच्या दुकानामध्ये भेटतात तसेच आपले आता हे मंचुरियन झालेले आहेत. हे आता आपले थोडे राहिलेले आहेत ते आपण करून घेऊया. हे बघा मस्त लागतात हे, आपल्या शेजवान चटणीबरोबर छान लागतात. हे तुम्ही करून घरीच करून खा, मस्त हे लागतात.
आणि पहिला गॅस आपला हा फास्ट ठेवायचा, त्याच्यानंतर मग मीडियम करायचा. हे पण आता आपण चांगले दोन्ही साईडनी मस्त कुरकुरीत असे फ्राय करून घेऊया. हे आपले दुसरे पण आपले मस्त असे फ्राय करून निघाले आहेत मंचुरियन, बघू शकता मस्त असे झाले. असे आपण तेल असं नितळून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं आपल्या मंचुरियनमध्ये तेल राहत नाही आणि छान असे कुरकुरीत आपले आता मंचुरियन झालेले आहे, बघू शकता. हे बघा, आपण आता त्याच डिशमध्ये काढून घेऊया सगळे. बघू शकता आपले मंचुरियन मस्त असे खाण्यासाठी तयार झालेले आहे. ते खाण्यासाठी आपण ही शिजवण चटणी थोडी ठेवायची आणि त्याच्या साईडला आपण ही कोबी चिरलेली आहे बारीक, जसे आपण चायनीज दुकानामध्ये भेटते तसं आपण ही थोडीशी कोबी ठेवून द्यायची. हे बघा मस्त असे कुरकुरीत आपले मंचुरियन झालेले आहे. हे बघा, मी एक तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा मस्त असे शिजलेले आहेत आतमध्ये, छान असे झालेले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.